Welcome to back my channel. आज मी आता काय करते सांगा? गुट्टा काढते ना.
हम्म.
दीदी मला मदत करते. आज रविवार आहे, पप्पाला मदत करायला का लावली? हा
हम्म. दीदी तुला मदत करते का तू दीदीला मदत करते का तुम्ही दोघं पप्पाला करताय?
पप्पाला.
हां, दीदी मला मदत करते. वा रे वा. <laughs> सुट्टीचं असं तू शेतात काम करू लागतो का पप्पाला?
हम्म
मोठं ब झाल्यावर काय बनायचं तुला?
अभी नहीं सोच सकता मैं.
होय, शेती करणार का मग मोठं झाल्यावर? नोकरीसोबत काय काय करणार? डाळिंबाची बाग लावणार ना? दीदीला असं आणायचं, ती नवऱ्याच्या घरून नवऱ्या दाजीला फोन करायचा, चार दिवस काम हो दाजी पाठव. आणणार का दीदीला?
आणणार की
दाजी नाही पाठवल्यावर?
सोडून द्यायचं.
<laughs>
मग आमच्या नवऱ्याच्या घरी बी काम आलं तुम्ही करू लागला.
दीदी फोन कर जा बर का तू. ये रे भावा थोडं काम आहे म्हण. भावाला बोलवत जा कामाला. जायचं की त्याच्यात काय एवढं. छोटू डॉन.
असं असे हिचे पप्पा येतात कामाला.
होय, छोटू डॉन कुठं आहे?
पप्पा सोबत आत्या सोबत आहे. हात पाय धुतोय आपल्या अडूकडे.
जेवायची तयारी करते का?
हॅलो, चुप
येतं का तुला? कात्री लागल बघ.
नहीं लगे क्या मजा. अरे भाई ये देखो पहलवान, इतना बड़ा पहलवान है.
काय चाललंय?
मला पाणी दे तू.
डाळिंबाचे कलम
हा
किती वाफे लावले?
पाच.
कोण कोण मदत केली लावायला?
दादा, दीदी, मम्मी, आत्या, पप्पा आणि मी.
हा हा. हम्म. ही झाल्यावर लसूणला सोडायचं का पाणी?
लगेच कशाला असते?
सोडा की.
लगेच असते का?
हा, लगेच कधी दिल तर?
लावून ते चार पाच दिवस चार दिवस.
हा, मग द्यायचं की. आता दिलं की परत चार पाच दिवसानं. समो वापा फुटल.
दाद्या, ती पाईप जोडा मग.
भरले की वापा, ह्या वाप्यातून त्या वाप्यात चाललं पाणी.
दादा, ती पाईप ओढ जा.
पळ.
लसणा थोड्या का कडाला लय नाचू नको.
हा चल.
लय पण नाचू नको.
लसूण खराब करू नको.
पैसा खतम. चालले पप्पा. लसणला पाणी यायला लागले झपाक झपाक. पप्पा पण
हा,
हनुमान हनुमान आणि
हळूहळू लसूण निघतंय. वड वड वड, तिकडल्या कोपऱ्यात ठेवू, कोपऱ्यात सोड, खाली ठेव. अरे लसूण निघतंय रे,
नाही
मध्ये टाकलं ना बाळा लसूण निघतंय. आधीच नाजूक आहे लसूण, तेवढा मोठा झाला नाही अजून. बिनकामाचा आगाऊपणा नाही करायचा रे बाळा.
तुझ्या खाली पण लसूण नाही की बघ.
हाय, मी उगवलं नाही तिथं उभारले.
त्यांनी लँड आई ये देखो क्या
काय झालं जाते म्हणून तर पलीकडल्या कोपऱ्यात पाईप टाकला ना. जायगा
नहीं जाएगा इधर से फिश ठीक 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 ठीक. इसका कुछ तो जुगाड़ करना पड़ेगा.
कर,
करो चलो बटा
लसूण निघाल.
नाही साधा सा रस्ता.
तसं नाही, वरून सरळ कर रे.
हा वरूनच केलं असं.
लसूण झाल्यावर का केळीच्या वाफ्यात टाकूया पाईप.
इधर आओ भाई, इधर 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 काम है आपका.
ये पाठीमागे येतो आता. लसणावर पाय देऊ नको.
कुठे तुला लसणाला पाणी मागते.
हा आलं, सरक सरक निघ, लसूण निघल. बाजूला ये, भरतय तिकडून भरत आलं ना सगळं भरतय.
एकच बाजू नसते बिन पाण्याची.
नाही येतंय सगळं.
ही पण इथं जमली, इथं पण लावायचा.
वल्ला इकडं जरा, पण बघूया.
तिथं बघ तुम्ही केलं इथून त्यांनी वापस लावले.
हा हे आत्यानं लावलं, मी दिला ना लसूण, ती लावले तर ते आत्यानं खुलं ठेवलंय बघ.
सांगा ह्यांना हे
इकडे इकडं उजवा पाय आहे तिथं.
ते काही
हा तिथं लाईनच नाही.
इथून चालू शकतोय मग
कशानं काढतो?
आता ना
पोचते तुला चिंच.
सिंपल आहे बाई. ये घ्या इधर ही चिंच आहे.
सिंपल. अरे वा, पिकली का बघ बर. अरे वा, एक चिंचा.
आई पिकले, आई पिकले दाबत असतात ना.
ओहो नाही रे, ह्या महिन्यात पिकाय पाहिजे रे, का डिसेंबर मध्ये पिकते काय माहित.
चलो मैं दूसरा काम दिखा
एक एक घे बर, एक घे बघ. ही तोडू का?
कर.
तू काढ.
मोठी करू का छोटी?
आऊच.
मोठी करू.
हा काढ, एकच काढ पण. पिकले का बघू आपण. थांब हा, थांब. हे असं वरून थोडं पांढरं झालेलं असते ना.
म्हणजे पिकल्या.
नाही बाळा, कच्चे.
ही ही तोडून बघू.
नको ते घे.
ये ये हे केळी का भाग
केळी का बाग किधर है तेरा? केळी का बाग
या का बाय केळी दिखते का नाही?
कुठे केळी? आहा,
ह्याचे आपण चिप्स म्हणू शकतो लाल.
तुला आवडतात ना चिप्स?
हा म्हणूया का आज?
ओके. छोटा आहे. परत मोठी केळीचं मोठं हे आलं ना मग बनवूया.
हा मोठं.
काय दाखवणार आहे तू आता?
उत्तर सांगायचं नाही आता.
हां चल मग दाखव डायरेक्ट.
ही कुठलं झाड आहे?
जांभूळ.
उत्तर के बताया या कौन सा है?
मला वाटतं ही केळीच आहे काय गे. केळी आहे का?
ऑप्शन सांगू?
हां सांग.
केळी, आंबा, पेरू, ऍपल.
हां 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 ॲपल आहे का?
हा
मग काय आंबा आहे का?
हा.
ओके.
आणि ही कुठलं झाड आहे?
सीताफळ आहे. ही चल पेरू दाखव, पेरू.
अच्छा चलो ये देखो हमारा बड़ा पीरू.
हम्म, हो इथं टू फोर सिक्स. अजून कुठे आहेत? ओ गा सिक्स आहेत. कुठे आहेत?
ठीक आहे, सेवन एट.
हां ह्या याला पाणी भरपूर सोडायला पाहिजे बरं का ह्या पेरूला, है ना?
पटापट हुडका लागले.
झाले, अजून असतील बघ. आपल्याकडे पेरूची झाडं किती आहेत माहिती आहे
हा आंब्याची
का? पेरूचे सात झाड आहेत आणि आंब्याचे काउंट कर एका कडकून. तिकडं आपण लसूण लावलाय का तिथे एक आंब्याचं झाड आहे.
एक दोन तीन
तीन. हो इथे एक आहे चार, ही पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि तिथं चार पाच, म्हणजे जवळजवळ पंधरा झाड आहेत आपल्याकडे आंब्याचे.
चार सात नऊ
पण आंबे खायला फक्त याच्यात का चार पाच सहा झाडाचे येतात, अर्ध्या झाडाचे येतात अर्ध्या नाही.
टाटा बाय बाय, भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये.
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मा समर्थचं गार्डन कसं वाटलं नक्की सांगा.
आणि लाईक करा.
हे बघा समर्थचं गार्डन खूप मोठं आहे, हाय ना?
हा ही कांदा नाही भाऊ, पार्क आहे.
पार्क आहे, समर्थ पार्क आहे का मग?
नाही पार्क मतलब रिका पडा है.
<laughs>